नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण 2024 या वर्षाचा अर्थसंकल्प पाहू. अंतरिम अर्थसंकल्प 2024-25 मध्ये कृषी क्षेत्रात मूल्यवर्धन वाढविण्याचे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्याचे आश्वासन दिले. प्राथमिक आणि दुय्यम प्रक्रिया आणि विपणनासह काढणीनंतरच्या उपक्रमांमध्ये खाजगी आणि सार्वजनिक गुंतवणुकीला अधिक प्रोत्साहन मिळणार. 11.8 कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत थेट आर्थिक सहाय्य. PM फसल विमा योजना या अंतर्गत 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. तेलबियांसाठी आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी धोरण तयार केले जाणार. विविध पिकांवर नॅनो DAPचा वापर सर्व कृषी हवामान क्षेत्रामध्ये वाढविला जाणार. शेतकरी कल्याण आणि ग्रामीण भागातील मागणीला चालना देणे ही केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत सादर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्प 2024-25 च्या मुख्य ठळक बाबींपैकी एक महत्त्वाची बाब आहे. शेतकऱ्यांना हे आपले अन्नदाता आहे असे सांगत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन म्हणाल्या की अन्नदाता उत्पन्नाच्या किमान आधारभूत किमती वेळोवेळी योग्यरित्या वाढवल्या जातात. अर्थमंत्र्यांनी सांगितले की दरवर्षी PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अल्पभूधारक आणि लहान शेतकऱ्यांसह 11.8 कोटी शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत दिली जाते, तर PM फसल विमा योजनेअंतर्गत 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो. अर्थमंत्र्यांनी असेही सांगितले की देश आणि जगासाठी अन्न उत्पन्नाची गरज भागविण्यासाठी अन्नदात्याला मदत करणाऱ्या इतर अनेक योजना राबवल्या जात असून मोफत रेशनाच्या माध्यमातून 80 कोटी लोकांच्या अन्नाची चिंता दूर झाली आहे. अंतरिम अर्थसंकल्प 2024-25 मध्ये कृषी क्षेत्रात मूल्यवर्धन वाढविण्याचे आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचे आश्वासन दिले आहे. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारमन यांनी कृषी आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राची जलद वाढ सुनिश्चित करण्यासाठी काढणीनंतरच्या उपक्रमांमध्ये, ज्यामध्ये एकत्रीकरण, आधुनिक साठवणूक क्षमता, कार्यक्षम पुरवठा साखळी, प्राथमिक आणि दुय्यम प्रक्रिया उद्योग आणि विपणन विपणन आणि ब्रँडिंग यांचा समावेश होतो. अशा क्षेत्रांमध्ये खाजगी आणि सार्वजनिक गुंतवणुकीला अधिक प्रोत्साहन देण्याचे आश्वासन दिले. कृषी क्षेत्र सर्वसमावेशक, संतुलित, उच्च वाढविण्यासाठी आणि उत्पादकतेसाठी सज्ज आहे. हे क्षेत्र शेतकरी केंद्रित धोरणे, उत्पन्न समर्थन, किंमत आणि विभाग समर्थनासह जोखीम लाभ, तंत्रज्ञानाचा वापर तसेच स्टार्ट ॲपच्या माध्यमातून नवोन्मेष इत्यादी मिळणाऱ्या सुविधांमुळे अधिक सक्षम होत आहे, असेही अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणातून नमूद केले. अर्थमंत्री म्हणाल्या की प्रधानमंत्री मायक्रो फूड प्रोसेसिंग एंटरप्राइजेस योजनेच्या अंमलबजावणीमुळे 2.4 लाख स्वयंसहाय्यता बचत गटांना आणि 60,000 व्यक्तींना क्रेडिट लिंकेजच्या माध्यमातून मदत झाली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की इतर संलग्न योजनांमधून शेतकऱ्यांचे कापणी नंतरचे नुकसान कमी करण्यासाठी आणि उत्पादकता आणि उत्पन्न सुधारण्याच्या प्रयत्नांना पूरक आहेत. अर्थमंत्री निर्मला सितारमन यांनी नमूद केले की प्रधानमंत्री किसान संपदा योजनेचा 38 लाख शेतकऱ्यांना फायदा झाला आहे आणि 10 लाख रोजगार निर्माण झाले आहेत. अर्थमंत्री म्हणाल्या की इलेक्ट्रॉनिक नॅशनल agriculture मार्केट योजनेमुळे 1361 मंडई एकत्रित झाल्या आहेत आणि 1.8 कोटी शेतकऱ्यांना सेवा पुरवत आहेत, ज्या माध्यमातून 3 लाख कोटी रुपयांपर्यंत व्यवहार होत आहे आणि इतर मूलभूत गरजांच्या तरतुदींमुळे ग्रामीण भागात प्रत्यक्ष उत्पादनात वाढ झाली आहे. ग्रामीण भागातल्या आर्थिक गरजा पूर्ण केल्या जाऊ शकतात, त्यामुळे वाढीस चालना मिळते आणि रोजगाराच्या नवनवीन संधी निर्माण होतात, असेही अर्थमंत्र्यांनी यावेळी नमूद केले आहे. आत्मनिर्भर तेलबीज अभियान. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सितारमन यांनी आज 2024-25चा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल यांसारख्या तेलबियांच्या क्षेत्रात आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी धोरण तयार केले.
जाईल, असे निर्मला सीतारामन यांनी सांगितले. अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणातून नमूद केले की यामध्ये उच्च उत्पादन देणाऱ्या वाणांचे संशोधन, आधुनिक शेती तंत्राचा व्यापक अवलंब, बाजारपेठेतील संपर्क, खरेदी, मूल्यवर्धन आणि पीक विमा यांचा समावेश असेल. नॅनो DAP युरियाचा अयशस्वी अवलंब केल्यानंतर विविध पिकांवर नॅनो DAPचा वापर सर्व कृषी हवामान विभागांमध्ये विस्तारित केला जाईल, असेही केंद्रीय अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणातून नमूद केले. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच वेगवेगळ्या शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.